जानकी जीवन स्मरण जय जय राम. साधन निष्काम बुद्धीने आणि सावधपणे करावं. भगवंतापासून जो निराळा राहत नाही तो मुक्तच. मी भगवंताचा म्हटलं की तिथे बद्धपणा संपला. मी नसून तो आहे हे जाणणं म्हणजे मुक्तता प्राप्त करून घेणं. देहात असून देहातीत राहतो तो मुक्त. राम करता हे जाणतो तो मुक्त. माझं माझं असं म्हणून आपण बद्धावस्था लावून घेतो. बद्धाचं आवरण काढून टाकलं की आपण मुक्तच होत. माझ्या मनावर कशाचाही परिणाम झाला नाही आणि समाधान कायम राहिलं की ती मुक्त अवस्था. माझ्यासारखा पापी मीच असं आपण मनानेच ठरवतो आणि दुःख करीत बसतो. मी एक भगवंताचाच झालो, आता नाही कोणाचा असं म्हणावं आणि जगात नटासारखं वागावं. वास्तविक आपण मायेकडून पछाडले गेलोत. भगवंताजवळ माया ही छायेप्रमाणे आहे. आपण मायेचा नियंता जो भगवंत त्याचं होऊन राहावं. मग माया खरी नाही हे समजतं. मायेला ओळखणं म्हणजे विवेक आणि भगवंत ठेवील त्यात समाधान मानणं हे वैराग्य. पाप पुण्य हे मनाचे धर्म आहेत. मी आता नाम घेतो, माझी सर्व पापं त्यामुळे नाहीशी झाली आहेत अशी दृढ भावना झाली की तो निष्पाप झाला म्हणून समजावा. चार चौघे करतात म्हणून साधन करून नाही चालणार. साधनात दृढ भाव पाहिजे. साधन करायचं ते योग्य मार्गानं झालं पाहिजे. ते अगदी निष्काम असावं. बुद्धिभेद करणारे लोक जगात नेहमी असणारच, पण साधकाने आपला बुद्धिभेद होत नाही इकडे जागृत असावं. काही पुरुष किंवा स्त्रिया यांना आपला स्वतःचा असा काही प्रपंच राहिलेला नसतो, तरीही हे लोक उगीचच जगाचे दोष काढीत बसतात. दुसऱ्यांच्या घरी जाऊन उठाठेव करतात. हे फार मोठं पाप आहे. साधकाने कटाक्षाने टाळावं. ज्या लोकांना आपल्यामध्ये दोष आहेत हे कळतच नाही ते लोक अगदी खालचे समजावेत. ज्यांना आपला दोष कळतो ते दुसऱ्या प्रतीचे समजावेत. आपण प्रयत्न करून सुद्धा भगवंताच्या आड येणारा दोष जात नाही म्हणून तळमळ असणारे लोक हे सर्वात चांगले. साधकाने तसं बनलं पाहिजे. परमार्थामध्ये अर्ध्यापर्यंत गेल्यावर मग पुढे जाणारे साधक फार थोडे असतात. खरं म्हटलं म्हणजे साधन आणि वाचन असलं की साधक कधी मागे पडायचाच नाही. ब्रह्मचारी साधकाने प्रपंचातल्या उठाठेवी करू नयेत, कारण तशाने प्रपंचाचं प्रेम त्याला लागेल. त्याने प्रपंचापासून चार पावलं दूर राहावं, नाहीतर तोच हवा असं वाटू लागतं. जगात किती पोथ्या आणि किती मतं आहेत, एवढं पाहायला वेळ कुठे आहे? म्हणून साधकाने गीता, ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत किंवा दासबोध असा एक ग्रंथ प्रमाण मानून त्याप्रमाणे साधन करावं.
तात्पर्य, मुंगी डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करते आणि कालांतराने का होईना पण वर पोचल्याशिवाय राहत नाही, हे ध्यानात घेऊन प्रयत्नाला लागूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.